शिवशरणार्थ. मी मन्मथ बसवन्न स्वामी बाबळगावकर, रिटायर पोलीस उपनिरीक्षक, लातूर, मुख्य संघटक, जंगम ग्रुप लातूर. वधूवर नव्याण्णव दोनशे पस्तीस शहाण्णव तीनशे अठ्ठ्याहत्तर या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून माझे वधूवर ग्रुप महाराष्ट्रात आठ, एकूण आठ ग्रुप आहेत. वधूवर ग्रुप चालतो. मला एका शेतकऱ्याच्या मुलांनी फोन के वडिलांनी फोन केला, अहो स्वामीसाहेब, मला दहा एकर जमीन आहे, पूर्ण ऊस आहे आणि तुम्ही जी बायोडाटा मला टाकलात, आई स्वयंपाक करते मेसमध्ये आणि तिला विचारलं तर मला नोकरदार पाहिजे म्हणते. मग शेतकऱ्याला मुलगा मिळणार की नाही सांगा, माझ्या मुलासाठी तुम्ही काय करता, असं म्हणून त्यांनी फोन केला. मी लागली जगा शेतकऱ्याचा कॉन्फरन्स घेतला. त्या शेतकऱ्याचं कॉन्फरन्स घेतल्यावर त्यानं सांगितलं, मला चार एकर जमीन आहे, फक्त पाण्याची आहे, ऊस नाही, दहा म्हशी आहेत माझ्याकडं दुधाच्या आणि त्या जनावराचं उत्पादन करून मी रोजचं पाच हजाराचं दूध विक्री करतो, म्हणजे चार एकरमध्ये कमी जास्त वैरण पडली विकत आणतो. मग अशा पद्धतीने मी पाच हजार म्हणजे तिसापाचे म्हणजे दीड लाख रुपये महिना कमवतो. म्हणजे तुम्ही दहा एकर ऊस करून किती कमविता? तीन लाख, अडीच लाख वर्षाला. मी वर्षाला महिन्याला दीड लाख कमवितो मी. मग शेती बी करताना चांगली करता आली पाहिजे. सगळा दहा एकर, एवढं मोठं दहा एकर ऊस भिजायसारखं पाणी आहे. वडील शेतकरी करतात, दोन गडी आहेत. अहो, दहा एकर ऊस करून वाटतं आहे लोकाला तुम्ही दहा एकर ऊस आहे, त्यात बी काहीतरी करा. आणखी एक दोन एकर तुम्ही शेती ठेवून जनावराचा दुधाचा व्यवसाय करा. शेती, आपला महाराष्ट्र शेती कृषीप्रधान आहे. महाराष्ट्र देश हा कृषीप्रधान देश आहे. तरी मग आपण, आणि तुम्हाला सांगतो विशेष म्हणजे माझ्याही मुलानं पाच सहा म्हशी ठेवल्या शेतामध्ये. रोज रोज दीड ते दोन हजाराचं दूध विकतो. दीड दोन, जास्त नाही, मी पाच आणि सहा मोठ्या गप्पा मारत नाही. दीड ते दोन हजाराचं दूध माझाही मुलगा विकतो. मला बी सात एकर जमीन आहे, त्यापैकी दोन एकर गवत केले आहे आम्ही. तर अशा पद्धतीने शेती बी करता आली पाहिजे. आणि मुलीवाच्या खूपच अपेक्षा वाढल्या आहेत. अहो, तुम्ही हाट मेसमध्ये काम करता किंवा किराणा दुकानात नोकरी काम करता, दहा एकरवाला माणूस तुम्हाला मागणी घालतो आहे आणि तुम्ही नाही म्हणते. समाजात मी तर म्हणतो खूपच अपेक्षा वाढलेल्या आहेत. मुलीच्या पालकांनी थोडं विचार करायला पाहिजे, त्या घराला भेट दिली पाहिजे, तिची परिस्थिती काय, त्याचं बॅकग्राऊंड काय, त्याची वागण्याची पद्धत काय, अशी सर्व बॅकग्राऊंड बघून एंगेजमेंटला सामोरं जायला पाहिजे. आता बरेचसे काय करतात, मुली आईवडीलच्या अपेक्षा जास्त आहेत.
आईवडिलाच्याच मुलीपेक्षा आईवडिलाच्याच अपेक्षा जास्त आहेत. वाट बघते बघते मुलगी पुण्याला असते शिकायला आणि मग आय नोकरी बी जॉब करते आणि अपेक्षा मग काय करते, मग त्यांनी नंतर एक दोन एक वर्ष वाट बघते आणि आईवडिलाला सांगते की माझं सर्व मी माझा पती जीवनसाथी निवडला आहे. मग काय करणार तुम्ही? लग्न लावून, कोर्टात लग्न लावून त्याने सगळं आपली विधी उरकून मोकळे होते. आणि आईवडील म्हणतात आम्हाला न विचारता कशी केलीस तू? जातेत मग सगळे गाडून गाडी करून पाठलाग करीत मुलीला हुडकत कुठे सापडते मुलगी? अहो, मग तुम्ही सध्या काळाची गरज आहे. मुलीच्या पालकांना सूचना आहे, माझी विनंती आहे की तुम्ही मुलीवाकडं शिकविताना लक्ष द्या. मुलगी शिकते, तिच्याकडे लक्ष ठेवा, किती वाजता जाते, किती वाजता परत येते, तिचा संपर्क, तिचा थोडा पाठपुरावा ठेवा. आलं लक्षात? तिच्यातून दोन तीन दिवस पाठपुरावा करा. ती कुणाला जाते, कुणाला बोलते, एकटी येते का, का कुणासोबत येते, हे सगळं करणं गरजेचं आहे. मुलीनं इंटरकास्ट केली किंवा मुलगा, मुलाकडे बी लक्ष ठेवलं पाहिजे. जसं ते मुलीनं इंटरकास्ट करते तसं मुलं देखील वाट बघतात. आणि मग आपला आईवडिलाची अपेक्षा जास्त आहे, हुंडा पाहिजे. आता अलीकडं मराठवाड्यात हुंड्याची पद्धत खूप आहे. वडील म्हणतात दोन तोळं सोनं, दहा लाख हुंडा किंवा पाच तोळं सोनं, पाच लाख हुंडा अशी मागणी करतात. त्यामुळे मुलगा कदरून जातो आणि मग आपलं आपलं इंटरकास्ट करतो. जात पात बघत नाही, ज्या बी जातीची मिळेल शिकलेली आणि आपले समजदार मिळाली की ते संग लग्न करून टाकतो. अशा पद्धतीने मुलीच्या पालकांनी आपल्या सर्व त्या स्थळाला भेट देऊन सगळं विचार करून आपल्या मुलीचं लवकरात लग्न लग्न केलं पाहिजे. तसंच मुलाच्या पालकांनी बी आपल्या मुलाचं वय जास्त होणार नाही याकडे लक्ष दिलं पाहिजे. एखादा मुलगा खाजगी नोकरी करत असेल तर त्याला काहीतरी धंदा करून, अहो तुम्ही खिचडी विका एखाद्या चौकामध्ये, बघा तुम्ही रोज पाचशे रुपये हजार रुपये घेऊन येता. इडलीचं दुकान टाक, रोडवर इडली विका. परिस्थिती गरीब आहे एखाद्याची, ते रोडवर इडली गाडा लावून विका. बघा हनुमान चौक, सुभाष चौक, लोक इडली विकून घरं बांधलेत, बिल्डिंगा बांधलेत, शेती घेतात, दोन दोन तीन तीन हजार रुपये रोज कमवितात. अशा पद्धतीने तुमची बी मुलाची कमाई कसं करता येईल. खाजगी नोकरी सात हजारात मुलाला ठेवू नका. तुमचा मुलगा सात हजारावर नोकरी करतो आणि मुलीला मुलीसाठी स्थळ बघलं की वीस हजारानं का उलाले, पंचवीस हजारानं का उलाले म्हणते. तुम्ही खाजगी नोकरी करून तुमचा मुलगा सात हजार कमवून देतो महिना तुम्हाला, सायकलीवर जाऊन, मोटरसायकलीवर जाऊन. मग तुम्हाला पंचवीस हजार तीस हजार मुलगा का बरं नको? वाढेल ना पगार त्याला पुढे. तुम्ही त्याला म्हणता पंचवीस आणि तीन हजार तीस हजारात का व्हायले, मग तुमचा मुलगा किती कमीतो? मग त्यासाठी असं करून वेळ घालू नका. एकमेकाला भेटी द्या, त्याची घरची परिस्थिती बघा, बॅकग्राऊंड बघा, त्यांची काम कष्ट करायची जिद्द असेल, पुढे जायची मानसिकता असेल तिच्या बोलण्यावरून करण्यावरून लक्षात येते. अशा पद्धतीनं तुम्ही त्या घराला भेट देऊन आपल्या मुलीचं सोयरी कशी होईल, आपल्या मुलाची एंगेजमेंट कशी होईल याकडे बघा. जास्त वय होऊन चाललं आहे, खूपच तीस आणि बत्तीस पस्तीस होईपर्यंत लग्न तुम्ही बघूच लागला म्हणता. मुलाकडं लक्ष द्यायला पाहिजे. मुलगा मोठ्या सिटीला असला मग मित्र कंपनी वाढते आणि त्याने मग ते मित्र कंपनीतून दारू प्यायला लागतो. आपल्या बापाला वाटते माझं पोरगं इंजिनियर आहे, नोकरी करायला आहे, आणि मग मित्र कंपनीतून हळूहळू माहिती होती इकडं. बाप म्हणते मी इंजिनियर हाव, मी शिक्षक हाव, मी हेडमास्तर हाव, मला दहा एकर जमीन आहे, अशा वडिलाचे सांगणं असते माझ्या मुलाला मी शिकवला. पण मुलगा का करतो आहे, पार्ट्या नोकरी करत पार्ट्या करतो आहे, बापाला पैसे देत नाही, दारू पितो आहे. असं करत करत त्याची बदनामी झाली की त्याचं पोरगीच देत नाही कोणी. खूप स्वभावानं बोलाय चांगला असतो, पण त्याला रोज दोन दारू प्यायला लागते, रोजच दोन दोनशे तीनशे पाचशे रुपये खर्च करतो. मग असं करवल्यावर मग तुम्ही मुलाकडे लक्ष द्यायला पाहिजे. लक्ष देत नाही, मुलाला पैसे मागत नाही. त्यानं महिन्याला किती ठेवलं आहे, कम कमाई किती आहे, पॅकेज किती आहे, खर्च किती केला, सेवला किती, माझ्याकडे टाक म्हणलं पाहिजे. त्याच्याकडे पैसे ठेवायचे नाही. त्याच्याकडे पैसे ठेवले जास्त पैसे झाले की माजते, मग माज माज येतो माज. पैसा जास्त झाला की पोराला घरचं चांगले असल्यावर तर मग काही मायबापाची किंमतच नाही. पैसा खिशात राहतो, ऐश करतो, टिंग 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 थिएटर बघायला जातो, मग म्हणेल ते दोस्ताना करतो, ब बगीच्यात जातो, गार्डन जातो. बापाला काय माहीत राहतं इकडं जाटा, काय उपयोगाचं आहे? बापाचं लक्षच नाही. माझं पोरगं कमवू म्हणता तुम्ही इकडंच बसता. तर बघा, माझं काही चुकलं असेल तर माफ करा. बोलत बोलत मी एक गोष्ट बोललो ती मी मान्य करतो, परंतु आईवडिलांनी मी लक्ष दिलं पाहिजे. मुलगा शेती करत असेल तर त्याच मुलाकडं कशा पद्धतीने शेती केली पाहिजे त्याला थोडं मार्गदर्शन करा आणि शेतीतून उत्पन्न जास्त काढलं पाहिजे. आणि शेत शेतकरी मुलाला मुलगी मी देत नाही असं म्हणणं योग्य नाही. शेतकरी हा बघा, तुम्ही शे जमीन घ्यायला जावा, तुम्हाला दहा एकर एक एकर जमीन हा माळावरली दहा एकर दहा लाखाला आहे. पाण्याची जमीन आहे पंचवीस लाख रुपये बी तीस लाख रुपये मिळत नाही. मग त्यानं दहा एकर जमीन आहे म्हणते, पाच एकर जमीन आहे म्हणते, आणि त्याला डावलता. तुम्ही काय करता, सात हजारावर तुमचा मालक नोकरी करताय आणि पोरगी बारावी झालेली राहते. अशा अपेक्षा वाढलेल्या आहेत. तर विनाकारण अपेक्षा करून शेतकऱ्याला मुलगी द्या जरूर. त्याची बॅकग्राऊंड बघा, परिस्थिती बघा. नवरा शेतकरी म्हणून म्हणू नका. शेती आहे, शेती आपला म्हणतात ना, महाराष्ट्र कृषीप्रधान देश आहे. शेती आहे तर आपलं जीवन सु सुजलाम सुफलाम आहे. तो आधार आहे, जन्मसाथी जन्मसाथी असल्यासारखा आहे शेती म्हणजे. आपल्याला जीवनसाथी चांगला मिळाला पाहिजे म्हणता ना, तसं जीवन जमीन म्हणजे एक जीवनसाथीच आहे.
तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून वय जास्त होणार नाही याची काळजी घ्या. माझा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या यूट्यूब यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आणि आपल्या वधूवरांचे एंगेजमेंट लवकरात लवकर होतील, वेळ लागणार नाही, वय होणार नाही आणि इंटरकास्टला सामोरे जाणार नाहीत. या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, लक्षात ठेवा. मग पुन्हा रडून मोडून कोर्ट कचेरी जाता, पोलीस स्टेशनला अर्ज देता, काही उपयोग होत नाही, कारण तिचं वय झालेले असते, सापडतच नाही तुम्हाला एक लेकरू होईपर्यंत. किंवा दोघाचं मनमिलन झालं, सहा महिने जर नाही सापडली, मग तुम्ही म्हणते पुन्हा मग पोलीस स्टेशनला येते ती नवी, माझे वडील त्रास दिले, तुमच्याच विरोधात अर्ज देते. मग कसं करता? मग कसं करता? पोलीस स्टेशनला जातो, मारून घालतो, गाडी चिगरतो, गाडी खाली घालतो असं म्हणता तुम्ही, गाडीनं उडवून देतो. काही करू शकत नाही तुम्ही म्हणता रागाच्या भरात. त्यासाठी तेवढं करण्यापेक्षा, गाडीनं उडवून देण्यापेक्षा तुम्ही मुलाकडं मुलीकडं लक्ष ठेवा आणि आपलं जीवन सुखी कसं होईल, मुलाचं कसं लग्न होईल, मुलीचं कसं लग्न होईल बघा. बस, शिवशरणार्थ, जास्त बोलत नाही.